नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आता उद्या दिनांक आहे सतरा ऑगस्ट, तर जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपला उद्याच्या दरम्यान आणि आज रात्रीच्या दरम्यान नेमकी राज्यातील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या तालुक्यामध्ये आणि कोणत्या गावामध्ये पाऊस पडणार आहे याचा सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे शेतकरी मित्रांनो, हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आहे आज आहे सोळा ऑगस्ट आणि आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे मराठवाड्यामध्ये तसेच जे आहे पुणे, मुंबई, अहिल्यानगर जिल्हा, पर प तसेच परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, सोलापूरचा भाग, धाराशिव, लातूर या भागामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्री दरम्यान रिमझिम पाऊस या ठिकाणी सुरू राहील. आणि तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे विदर्भातील यवतमाळ, तर यवतमाळच्या परिसरामध्ये जे आपला आज रात्री दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार म्हणजे ढग अतिवृष्टी शक्यता त्या भागामध्ये राहणार आहे यवतमाळच्या जिल्ह्यामध्ये. यवतमाळचा जो आसपासचा जो परिसर आहे यवतमाळ, रुई, तसेच पुशप, कप आणि वाशिम आणि जे आहे नियर, तर या भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो आज रात्री दरम्यान यवतमाळच्या परिसरामध्ये आपलं जे आहे आज रात्री दरम्यान अतिवृष्टी शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे मिर्झापूर, अमरावती, अकोला आणि कोंढाली, अचलपूर, अकोट या परिसरामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान पाहायला मिळेल. तसेच नागपूरच्या भागामध्ये सुद्धा जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला आज रात्री दरम्यान राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आज रात्री दरम्यान सगळ्यात जास्त पाऊस हा कोकण विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहील. मराठवाड्यामध्ये रिमझिम पाऊस सुरू राहील. उत्तर महाराष्ट्र, खानदेशच्या परिसरामध्ये म्हणजे विदर्भ सोडून सगळीकडे जे आपला फक्त रिमझिम पाऊस या ठिकाणी सततधार या ठिकाणी सुरू राहणार आहे. तर आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या आहे सतरा ऑगस्ट. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला उद्या सकाळच्या दरम्यान मराठवाड्यातील जे आपला संपूर्ण मराठवाड्यामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे दुपारपर्यंत. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा दुपारपर्यंत हवामान कोरडे राहील. उद्या सकाळी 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 सूर्यदर्शन होईल. तसेच पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर जिल्हा, नाशिक जिल्हा, तसेच जे आहे कोपरगाव, संगमनेर, श्रीरामपूर या परिसरामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या जे आहे स दुपारपर्यंत हवामान कोरडे राहील. आणि जळगावच्या भागामध्ये जे आपला रिमझिम पाऊस आपला उद्या सकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि मुंबईच्या भागामध्ये आपला मुंबई तसेच जे आहे दापोली, रत्नागिरी या परिसरामध्ये आपलं जे आहे उद्या पहाटेच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आपला राज्यामध्ये उद्या दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये, विदर्भातील जिल्ह्यामध्ये, खानदेशच्या परिसरामध्ये जे आपला संपूर्ण नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, बरोडा आणि जे आहे या परिसरामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्या खानदेशच्या परिसरामध्ये आपला उद्या रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार ढग ढगफुटीसारखा पाऊस आपला जे आहे पाहायला मिळणार आहे. कारण की त्या भागामध्ये पावसाचा जोर सध्या म्हणजे गेल्या काही दिवसापासून पावसाने या ठिकाणी उघडीप दिली होती, परंतु तुमच्या भागामध्ये जे आहे उद्याच्या दरम्यान खानदेशच्या परिसरामध्ये चांगला पाऊस या ठिकाणी पडेल. तर आता शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये हा होता शेतकरी मित्रांनो Havaman andaj. तर तुमच्या भागामधील तुम्हाला Havaman andaj जाणून घ्यायचा असेल तर आत्ताच आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.